मित्रांनो, आज आपण वाचणार आहोत गोष्ट मोती तू मला खूप खूप आवडतोस. मोती माझा लहानपणापासूनचा सोबती. मोती आणि मी नेहमी बरोबर असायचो. मी कुठेही गेलो तरी मोती मागे मागे असायचा. मी थांबलो की थांबायचा, मी चालायला लागलो की चालायचा, मी पळायला लागलो की पळत सुटायचा. मी लक्ष दिले नाही की भॉ भॉ असा हळूहळू ओरडायचा. पण मला आई रागवली की माझी बाजू घेऊन आईवर जोरजोरात ओरडायचा. घाबरायचा नाही मुळीच. आईला तर हसूच यायचं मोतीचं आणि मला रागवायचं ती विसरूनच जायची. मी मोठा होत होतो आणि मोतीही. मला तर मोती खूप आवडायचा. मोठं होताना मोती कधी कधी अगदी वेडेपणा करायचा. कधी कुणाचे बूट चाव, मोजे लपव, चपला पळव, अंगणातील फुलांची माती पायांनी उकरून उकरून फुलांचा पुरता निकाल लाव, हे तर मोतीचे आवडीचे खेळ. मोतीने अशी दांडगाई केली की आई रागवायची. बूट पळवले, मोजे फाडले की दादा किंवा ताईही मोतीला ओरडायचे. आणि कधी कधी वैतागून मी एक दिवस याला बाहेर सोडून येईन अशी मला धमकी दिली जायची. पण खरं तर मोती आईला आवडायचा, ताईला आवडायचा, दादाला आवडायचा, बाबांना आवडायचा आणि मला तर आवडायचाच आवडायचा. मी मोठा होत होतो आणि मोतीही. मोती मोठा झाला. बूट चपला पळवणं आणि कुठेतरी लपून बसून चावून चावून निकाल लावणं कमी झालं. आता झाडावर चढणारी खार बघून तिचा पाठलाग करणं सुरू झालं. खार बघितली की मोतीला जोर यायचा. झाडाखाली बसून तो जोर जोरात भुंकत राहायचा. खार तर कधीच पळून जायची, पण याचं भुंकणं चालूच. शेवटी बाबा आतून ओरडायचे, मोती! मग आवाज एकदम बंद. शेपूट पायात आणि मोती घरात, टेबलाखाली नाहीतर पलंगाखाली. मी मोठा होत होतो आणि मोतीही. मोती भराभरा आणि मी हळूहळू. मोती बघता बघता मोठा झाला. चांगला गुबगुबीत दिसायला लागला. दिवसभर तर मी आणि मोती बरोबरच असायचो. झोपतानाही जवळजवळच झोपायचो. खेळताना मी मोतीचा घोडा करायचो, तर झोपताना मोतीची उशी. मी मोठा होत होतो आणि मोतीही. मी हळूहळू आणि मोती भराभरा. इतका भराभरा, इतका भराभरा की कधी ते कळलंच नाही. पण हळूहळू तो खारीमागे धावेनासा झाला. फिरायला यायला कुरकुर करायला लागला आणि जिना चढताना दमायला लागला. आधी मी मोतीवर बसून घोडा घोडा करायचो, आता मी मोतीला उचलून वर घेऊन जायला लागलो.
पण अजूनही मी आणि मोती दिवसभर आणि झोपतानाही बरोबर असायचो. रोज झोपताना मोतीला मिठी मारून मी हळूच सांगायचो, मोती तू मला खूप खूप आवडतोस, खरंच सांगतो. मोतीला माझं बोलणं कळायचं. तो मग मला चाटून चाटून बेजार करायचा. जसं काही तोही मला सांगायचा, तूही मला खूप खूप आवडतोस, खूप खूप आवडतोस. आता मोती आणि मी बरोबर नाही. मोती तर देवाघरी गेला. मी रोज एकटाच झोपतो, पण झोपताना डोळे मिटले ना की असं वाटतं तो मला चाटतो आहे. मला परत परत सांगतो आहे, तू मला खूप खूप आवडतोस, खूप खूप आवडतोस. मग मीही मोतीला मिठी मारतो आणि सांगतो, मलाही तू खूप खूप आवडतोस, खूप खूप आवडतोस.